नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला मिळवायचे असेल हरभरा या पिकाचे दुप्पट उत्पादन, तर आपल्याला हरभरा पिकामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीनं करावी लागणार आहे पहिली फवारणी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला मिळवायचा असेल या ठिकाणी हरभरा पिकाचं दुप्पट उत्पादन, तर या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकामध्ये अशी करावी लागणार आहे पहिली फवारणी. मग पहिल्या फवारणीमध्ये कोण कोणत्या घटकांचा वापर करायचा आहे, पहिली फवारणी किती दिवसांच्या दरम्यान व्हायला पाहिजे आणि पहिल्या फवारणीला करत असताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे की ज्यामुळे आपलं जे दुप्पट उत्पादन मिळवण्याचं स्वप्न आहे हे स्वप्न या ठिकाणी 100% पूर्ण होऊ शकेल. जर खरंच तुम्हाला हरभरा या पिकातून दुप्पट उत्पादन मिळवायचं असेल तर आता मी जसं सांगणार त्या पद्धतीनं नियोजन करा आणि याच पद्धतीनं करा मित्रांनो हरभरा पिकाची फवारणी. जर या पद्धतीनं हरभरा पिकाची पहिली फवारणी आपण केली तर मित्रांनो हरभऱ्याचं दुप्पट उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीत हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कधी घ्यायची या प्रश्नाचं उत्तर तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी ही सामान्यपणे 15 ते 35 दिवसाच्या दरम्यान व्हायलाच पाहिजे. मग बघा की आपलं पीक 15 ते 35 दिवसाच्या दरम्यान एका असेल तर 100% फवारणी घ्यायची म्हणजे घ्यायची. आणि याच्यामध्ये एकूण 4 घटकांचा वापर करायचा. नंबर 1, 19 19 या विद्राव्य खताचा वापर. होय मित्रांनो, हरभऱ्याचं पीक वाढीच्या अवस्थेत असताना त्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमची आवश्यकता असते. जर आपण 15 लिटरच्या पंपामध्ये 100 त्या ठिकाणी ग्राम पर्यंत जर आपण या ठिकाणी 19 19 या विद्राव्य खताचा वापर करून फवारणी केली तर आपल्या हरभऱ्या पिकांना फांद्याच फांद्या फुटतील. आपल्या हरभऱ्या पिकाची वाढ एवढी जबरदस्त होईल की ज्यामुळं मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही की याच शेतात गेल्या वर्षी आम्ही किती मेहनत केली मात्र पिकातून उत्पन्नही मिळालं नाही आणि पिकाची वाढ म्हणावी तेवढी या ठिकाणी झाली सुद्धा नाही.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक मित्रांनो, आता काय झाले की अवकाळी पाऊस होऊन गेलाय आणि या अवकाळी पावसामध्ये झालाय काय प्रॉब्लेम की आपल्याकडे काय झालंय की जेवढं काही हरभरा पीक आहे ते नाजूक असते बरं का, त्याच्या मुळ्या नाजूक असतात, म्हणून बुरशी लागण्याची भीती आहे. मग आपल्याला काय करायचंय, पहिल्या फवारणीमध्ये न विसरता बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मग कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, तर या ठिकाणी आपल्याला जे बुरशीनाशक वापरायचे एकतर ते रोको असावं किंवा साप असावं. पण माझं काय म्हणणं आहे मित्रांनो, जेवढा माझा अनुभव आहे त्यानुसार आपण रोको या बुरशीनाशकाचा वापर केला तर हरभरा पिकामध्ये खूप भारी रिझल्ट येतो बरं काय. म्हणून आपण हरभरा पिकामध्ये या बुरशीनाशकाचा वापर म्हणजे रोकोचा वापर कसा, जसं रेकमेंडेशन केले ना त्या पॉकेटवर त्यानुसार आपल्याला 15 लिटरच्या पंपाला रोको या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. जर बुरशीनाशकाचा वापर योग्य वेळी केला ना मित्रांनो तर होतंय काय माहिती आहे का की जर बुरशी लागलेली असेल तर ती पण निघून जाते आणि बुरशी लागण्याची शक्यता जी असते ती पण समाप्त होऊन जाते. म्हणून मित्रांनो आपला जो पाया असतो म्हणजे आपल्या पिकाची मुळं ही जर मजबूत राहिली ना तरच फांद्यांना सगळं त्या ठिकाणी अन्नद्रव्य रसद्रव्य मिळते आणि मगच उत्पादन वाढते, बरोबर आहे का नाही? म्हणून या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर पहिल्या फवारणी 100% आपण करा. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे टॉनिकचा वापर. बघा छोटंसं बाळ असते, त्याच्या वाढीसाठी आपण टॉनिकचा वापर करतो का नाही? मग हे पण आपलं छोटंसं बाळ आहे, 15 ते 35 दिवसाची नाजूक अवस्था आहे. या वाढीच्या अवस्थेमध्ये एक चांगल्या कंपनीचं टॉनिक आणून जर त्याचा वापर केला तर मित्रांनो याचाही खूप जबरदस्त फायदा होतो मित्रांनो, आणि आपलं दुप्पट उत्पादन मिळवण्याचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होण्याच्या मार्गात कोणताही अडथळा येत नाही. चौथा आणि शेवटचा घटक मित्रांनो, हरभरा पिकामध्ये कसं आहे की मित्रांनो आपण चूक काय करतो की घाटी आळी आली, कीड आली, इतर आळ्या आल्या तर त्यानंतर फवारणी करतो. पण तुम्हाला सांगतो 15 ते 35 दिवसाच्या दरम्यान आळी दिसो न दिसो, काहीही कीड असो अथवा नसो, आपल्याला एक हलकी फवारणी घ्यायची. कशाची? तर कीटकनाशकाची. मग इमामेक्टिन बेन्झाईट वापरा किंवा त्यासोबत तुम्हाला हे नको वाटलं तर क्लोरोपायरिफॉस वापरा. जे हलकं आहे ते एखादं घेऊन यायचं, फवारून टाकायचं, डोक्याला ताण ठेवायचं नाही. या पद्धतीनं मित्रांनो 19-19 मुळे वाढ होईल, टॉनिकमुळे चांगली ग्रोथ होईल, मुळ्या मजबूत होत्या बुरशीनाशकामुळं आणि कीटकनाशकाच्या वापराने कीड लागणार नाही. या कॉम्बिनेशनचा जर आपण वापर केल्यानंतर मित्रांनो मला काय वाटतंय की या वर्षी आपल्याला हरभऱ्याचं दुप्पट उत्पादन कोणीही त्या ठिकाणी मिळवण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग आपली हरभरा पिकाची फवारणी झाली का मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि हरभरा पिकाची फवारणी करत असताना या चार घटकाचा जरूर वापर करा, एवढीच आपणास या ठिकाणी विनंती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.